इयत्ता नववी, विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान, भाग 1, प्रकरण 14वे, पदार्थ आपल्या वापरातील. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत या प्रकरणामध्ये आपल्या दैनंदिन जीवनातील काही महत्त्वाच्या क्षारांची माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर किरणोत्सारिता, किरणोत्सारी पदार्थांचे किंवा समस्थानिकांचे उपयोग, गुणधर्म आणि त्यांचे दुष्परिणाम इत्यादी बाबत आपण चर्चा केलेली आहे. आता आपण पुढे अभ्यासूया दैनंदिन जीवनातील काही रासायनिक पदार्थ. बघा, आपण जे अन्न खातो किंवा आपल्या वापरातील वस्तू असतात, उदाहरणार्थ काही भांडी असेल, कपडे, घड्याळे, तसेच काही औषधं असतील किंवा इतर वस्तू असतील, ह्या वेगवेगळ्या द्रव्यापासून बनलेल्या असतात. यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो. अशा इतर पदार्थांची माहिती आपण घेऊया. खाद्यरंग व सुगंधी द्रव्ये. बाजारात मिळणाऱ्या बऱ्याचशा पेयांमध्ये व अन्नपदार्थांमध्ये खाद्यरंग मिसळलेले असतात, हे आपल्याला माहितीच आहे. हे खाद्यरंग पावडर, जेल आणि पेस्टच्या स्वरूपामध्ये असतात. या खाद्यरंगांचा उपयोग घरगुती व व्यावसायिक उत्पादनांमधून केला जातो. उदाहरणार्थ आईस्क्रीम, बर्फगोळा, सॉस, फळांचे रंग, शीतपेये, लोणची, जाम, जेली यामध्ये संबंधित रंग व सुगंधी द्रव्ये टाकलेली असतात. बाजारात पॅकिंगमध्ये मिळणारे मांस, चिकन किंवा मटण, तिखट, हळद, मिठाई यासारख्या पदार्थांना रंग चांगला यावा म्हणून त्यात बरेचदा खाद्यरंग मिसळलेले आढळतात. बघा, चित्रामध्ये आपल्याला इथे मिठाई दाखवलेली आहे वेगवेगळ्या रंगाची. तर या कृत्रिम खाद्यरंगांचे दुष्परिणाम आपण बघूया. लोणची, जाम आणि सॉस यामध्ये घातल्या जाणाऱ्या रंगांमध्ये शिसे, पारा थोड्या प्रमाणात वापरलेला असतो. बघा, यामध्ये शिसे आणि पारा वापरलेला असतो आणि सतत ही उत्पादने खाणाऱ्या लोकांना ती घातक ठरू शकतात. त्यानंतर खाद्यरंग वापरलेल्या पदार्थांच्या अतिरिक्त सेवनामुळे लहान मुलांमध्ये ADHD सारखे आजार उद्भवू शकतात. ADHD म्हणजे काय, तर attention deficit hyper activity disorder. म्हणजे हे मुलं खूप चंचल असतात, ते अस्थिर असतात, एका जागी किंवा काही जास्त वेळ ते एका ठिकाणी बसू शकत नाही. असे आजार मुलांमध्ये उद्भवू शकतात. त्यानंतर आपण लक्षात ठेवूया, खाद्यरंग हे नैसर्गिक आणि कृत्रिमसुद्धा असतात.
बिया, बीट, फुले व फळांचा अर्क यापासून तयार झालेले खाद्यरंग हे नैसर्गिक असतात. तर टेट्राझिन, सनसेट येलो हे खूप मोठ्या प्रमाणात वापरात असलेले असे कृत्रिम खाद्यरंग आहेत. परंतु अतिसेवनाने कृत्रिम खाद्यरंग घातक ठरू शकतात. म्हणूनच नेहमी नैसर्गिक खाद्यरंगांचा वापर उचित ठरतो. डाय. जो रंगीत पदार्थ एखाद्या वस्तूला लावल्यास त्या वस्तूला रंग प्राप्त करून देतो त्याला डाय असे म्हणतात. साधारणपणे डाय हा पाण्यात द्रावणीय व तेलात अद्रावणीय असतो. अनेकदा कापड रंगवल्यावर दिलेला रंग पक्का होण्यासाठी रंगबंधक वापरतात. नैसर्गिक डाय बनवण्यासाठी वनस्पती हा मुख्य स्रोत आहे. वनस्पतींची मुळे, पाने, फुले, वनस्पतीची साल, फळे, बिया, बुरशी, काही प्रकारच्या बुरशी, केशर या सर्वांचा उपयोग डाय तयार करण्यासाठी करतात. काश्मीरमध्ये केशरापासून उत्तम डाय बनवून त्यापासून धागे रंगवून त्याच्यापासून साड्या, शाल, ड्रेस तयार होतात. मात्र ते अत्यंत महाग असतात. या व्यवसायावर बऱ्याच लोकांची उपजीविका चालते. केस रंगवण्यासाठी मेहंदीच्या पानांचा वापर आरोग्याच्या दृष्टीने सुरक्षित असतो. कृत्रिम डायचा उपयोग किंवा शोध 1856मध्ये विल्यम हेनरी पर्किन यांनी लावला. रासायनिक गुणधर्म व विद्राव्यता यानुसार कृत्रिम रंगांचे विविध प्रकार पडतात. यामध्ये पेट्रोलियमची उपउत्पादिते व खनिजांचा वापर केलेला असतो. आपण डायचे उपयोग बघूया. कपडे, केस रंगवण्यासाठी डायचा उपयोग केला जातो. रस्त्यावरील पाट्या रात्री दिसाव्यात म्हणून फ्लोरोसंट, त्यालाच काय म्हणायचं आहे, प्रतिदीप्तिशील असे रंग वापरले जातात. चामड्याचे बूट, पर्स, चप्पल यांना चमकदार बनविण्यासाठी रंग वापरतात. मात्र या डायचे दुष्परिणामसुद्धा आहेत, ते आपण बघूया. केसांना रंग लावल्याने म्हणजेच डाय केल्याने केस गळणे, केसांचा पोत खराब होणे, त्वचेची आग होणे, डोळ्यांना इजा पोहोचणे इत्यादी धोके संभवतात. तर लिपस्टिकमध्ये कॅरमाइन शब्द लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेला येतो. लिपस्टिकमध्ये कॅरमाइन नावाचा रंग असतो. याने होटांना इजा होत नाही, परंतु ते पोटात गेल्यावर पोटाचे विकार होतात.
आणि नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी वनस्पतींचा अतिवापर केल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. हे डायचे उपयोग त्याचबरोबर दुष्परिणाम आहेत. त्यानंतर बघूया आपण कृत्रिम रंग. बघा, रंगपंचमीला रंग खेळणे किंवा घरांना रंग देऊन सजवणे यामध्ये आपण सर्रास कृत्रिम रंगांचा वापर करतो. रंगपंचमीला वापरला जाणारा लाल रंग सर्वात घातक असतो. त्यामध्ये पाऱ्याचे प्रमाण जास्त असते. यामुळे आंधळेपणा, त्वचेचा कर्करोग, अस्थमा, त्वचा खाजणे, त्वचेची रंध्रे कायमची बंद होणे असे धोके उद्भवतात. त्यामुळे कृत्रिम रंगांचा वापर सावधगिरीने करणे आवश्यक आहे. प्रश्न येऊ शकतो आपल्याला, रंगपंचमीला कृत्रिम रंगांचा वापर करू नये किंवा कमी करावा, त्यावेळी तुम्ही ह्या पद्धतीने उत्तर लिहू शकता. त्यानंतर दुर्गंधीनाशक. शरीराला येणाऱ्या घामाला सूक्ष्मजंतूंनी केलेल्या विघटनामुळे वास येतो. हा वास रोखण्यासाठी दुर्गंधीनाशक पदार्थ वापरला जातो. दिवसभर प्रफुल्लित राहण्यासाठी प्रत्येकाला सुवासिक डिओड्रंट आवडतो. मोठ्या प्रमाणात शाळकरी मुले डिओ वापरतात. किशोरवयीन मुलांमध्ये डिओ वापरण्याचे प्रमाण टीव्हीवर दाखवल्या जाणाऱ्या जाहिरातींमुळे जास्त आहे. यात पॅराबेन्स म्हणजेच काय तर मिथाईल, इथाईल, प्रोपाईल, बेन्झाईल आणि ब्युटाईल अल्कोहोल याचे प्रमाण जास्त असते. ॲल्युमिनियमची संयुगे व सिलिकाचा यात वापर होतो. डिओड्रंटचे काही प्रकार आहेत ते आपण बघूया. एक आहे सर्वसाधारण डिओ. यामध्ये ॲल्युमिनियमच्या संयुगांचे प्रमाण कमी असते. हा घामाचा वास कमी करतो. त्यानंतर दुसरं आहे घाम रोखणारे डिओ. घाम स्रवण्याचे प्रमाण हा डिओ कमी करतो. यामध्ये ॲल्युमिनियम क्लोरोहायड्रेट्सचे प्रमाण 15% असते. त्यामुळे त्वचेवरील घामाची छिद्रे बंद होतात. आणि वैद्यकीय डिओ, ज्या व्यक्तींना खूप घाम येतो व त्याचे घातक परिणाम त्वचेवर होतात अशा व्यक्तींसाठी वैद्यकीय डिओ तयार केलेला आहे. यात 20 ते 25% ॲल्युमिनियम असते. हा फक्त रात्रीच वापरला जातो. डिओ हे स्थायू वायू या स्वरूपामध्ये आढळतात. आता आपण या डिओड्रंटचे म्हणजे दुर्गंधीनाशकांचे दुष्परिणाम बघूया.
ॲल्युमिनियम, झिर्कोनियम ही संयुगे डिओड्रंटमधील सर्वात घातक असणारी रसायने आहेत. यामुळे नकळतपणे डोकेदुखी, अस्थमा, श्वसनाचे विकार, हृदयविकार असे आजार संभवतात. आणि ॲल्युमिनियम क्लोरोहायड्रेट्समुळे त्वचेचे विविध विकार तसेच त्वचेचा कर्करोग होण्याची शक्यता असते. त्यामुळे डिओड्रंट कमीत कमी वापरावा.